याची व्यवस्था नाही आहे.
का?
आता ती जिल्हा परिषदने मंजूर केलेली शाळा आहे.
तुम्ही तुम्ही ऍक्सेप्ट कसं काय केलं? मला एक सांगा, ते ऍक्सेप्ट तुम्ही कसं काय केलं? मग ते तुम्ही मुळात सरपंच ते ऍक्सेप्ट करायला नको पाहिजे होतं.
त्याच्यानंतर स्वच्छ, ऐका ना तुम्ही, ऐका ना तुम्ही, तो तो जो फंड आलता ना तो आम्ही यायच्या अगोदरच्या काळात आला होता.
हा, आज शाळा चालवून किती वर्ष आले? दीड वर्ष.
दीड वर्ष झालंय.
मग दीड वर्षामध्ये तुम्हाला एकदा फंड टाकता नाही आला का?
टाकलं ना आपण गेल्या वर्षाच्या अजून पैसे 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 आपण स्वच्छ भारत मिशन मध्ये दोन लाख दहा रुपये मंजूर झाले.
मग का काम का मग संडास झाला, संडास काय झालं नाही, बाथरूम काय झालं नाही? तुम्ही आता आता एक शब्द द्या, तुम्ही किती दिवसात आम्हाला बांधून देणार?
हा बस एवढं सांग.
तुम्ही आता आम्हाला किती दिवसात बांधून देणार? तुम्ही आता आम्हाला किती दिवसात बांधून देणार?
त्याची त्याची आता स्वच्छ भारतचे दोन लाख दहा रुपये दहा हजार रुपये आपल्याला एक आठ दिवसामध्ये त्याची प्रमाण येते. ते आल्याच्या नंतर आपण ते
तुम्ही आम्हाला किती दिवसात बांधून देणार? एवढ्याच प्रश्नाचं उत्तर द्या.
टाइम सांगा की तुम्ही फक्त बा एक महिन्यात आम्ही बांधून
अहो ग्रँट ऐका ना,
तुम्ही
देऊ.
ग्रँट जर आली ना,
आम्हाला किती दिवसात संडास बाथरूम बांधून देणार उर्दू शाळेत?
त्याची ग्रँट ग्रँट आणि प्रमाण आली का लगेच दुसऱ्या दिवशी काम चालू करू.
किती दिवसात आम्हाला एक अंदाज द्या.
अहो ती स्वच्छ भारतच्या आठ दिवसात आठ दहा दिवस
पंधरा दिवस, वीस दिवस, पंचवीस दिवस, एक महिना. तुम्ही दीड वर्ष लावलाय.
एक महिन्यात सांगा ना.
दीड वर्षानंतर तुमच्याकडे आम्ही
एक एक दीड महिन्याच्या आत आपण पूर्ण करून घेऊ आपण ते.
एक ते दीड महिन्याच्या आत उपसरपंचांनी आपल्याला आश्वासन दिलंय, जर दीड महिन्याच्या आत संडास बाथरूम बांधलं गेलं नाही तर आपण त्या लहान मुलांना घेऊन ग्रामपंचायतच्या प्रांगणात आपण इथं आंदोलन उपोषण करू.
हॅलो.
सरपंच साहेब, परत बोलायला लावू नका. परत अठ्ठावीस तारखेला घनकचऱ्याचा मोर्चा आहेच आहे, त्याला तुम्हाला तोंड द्यायचंय. कारण चार वर्ष सत्तेत तुम्ही, चार वर्ष तुम्ही कचऱ्याचा प्रश्न गंभीर सोडवला नाही, फक्त सत्तेचा उपभोग घेतला.
नाही, ते मान्य आहे आम्हाला, त्या गोष्टी खऱ्या आहेत. कचऱ्याच्या संदर्भात खूप गंभीर प्रश्न आहे, पण तो आपण क्लिअर केला पाहिजे नव्हता. एक हाती सत्ता होती आपली, ते झालं ते झालं, ठीक आहे. आता मुद्दा आमचा छोटासा आहे. पहिले आमच्या ज्या उर्दू शाळेच्या विषयापुरता
संडास आणि बाथरूम लहान मुलांना पाहिजे.
त्या ज्या लहान मुली आहेत त्या लहान मुलींच्या हा
तीन वर्षाच्या चार वर्षाच्या लहान मुली आहेत.
बरं, ती शाळा संस्थेची नाही आहे, जिल्हा परिषदची शाळा आहे.
त्यांना गैरसोय होती,
आपण आज आज देशात काय चाललंय, महाराष्ट्रात काय चाललंय बघतोय आपण. आणि त्या लहान मुलांना बाथरूमला आपण उघड्यावर बसवायचं, त्याला जबाबदार ओतूर ग्रामपंचायत आहे.
आपण त्याला जबाबदार नाही, नाही तसं नाही. ते तो
ओतूर दीड वर्ष झालं रईस शेठ, दीड वर्षात बांधकाम झाल्यानंतर यांनी पाठपुरावा करायला नको का?
हो मान्य आहे,
का संडास बाथरूम बांधलं नाही?
केला पाहिजे नव्हतं. पैसे मंजूर किती दिवस आहे?
पैसे आपण पंधरा वीस आयोगामध्ये त्याचं काम होतं, अजून त्याची ग्रँट आलेली नाही.
एक वर्ष झाले, चार चार लाख रुपये मंजूर आहे, मग ते पैसे आले नाही का?
हा, गेल्या वर्षीच्या आराखड्यात टाकलेत ना आपण, अजून आले नाही ना अजून ग्रँट.
आता रईस शेठ त्यांनी आपल्याला दीड महिन्याचा कालखंड दिलाय. आज तारीख आहे बावीस
ऐक ना,
हां,
बावीस ऑगस्ट, बावीस सप्टेंबर, बावीस सप्टेंबर नंतरचे पुढचे आठ दिवस ऑक्टोबरला आपण यांना परत दहा तारखेपर्यंत त्यांना विचारतो तुम्ही काय करताय.
तुम्हाला येऊन भेटू, तोपर्यंत तुम्हाला रिक्वेस्ट आहे. आणि मुस्लिम समाजातर्फे पूर्ण ज्यांचे मुलं मुली शिकतात त्या महिला आलेल्या आहेत, आम्ही व्यवस्थापन बॉडीमध्ये आहोत, आम्ही मी स्वतः पण आहे. तर तुम्ही त्याच्यासाठी योग्य रीतीने त्याच्यावरती लक्ष देऊन ते काम एक महिन्यात पूर्णत्वावर न्यावं एवढीच तुमच्याकडून
त्यांचं पूर्ण केलं.
आपण आता शाळेचं काम पूर्ण नाही केलं का?
अपेक्षा केलं ना तुम्ही
कंपाऊंड केलं बरं, सगळं
मेहरबानी नाही
सक्रिय.
सगळं ऐका ना, त्याचे पैसे
केली.
अहो
अहो तुम्ही
नव्हते.
तसं नाही,
शाळेचं काम पूर्ण केलं तर मेहरबानी काम केव्हा
ऐका ना मामा, रईस रईस भाई त्या बॉडीमध्ये होते, त्यांनी पैसे
शंभर
शासनाचाच पैसा मंजूर के मंजूर झालेला पैसा केलाय.
रईस ऐका ऐका रईस भाई त्या बॉडीमध्ये होते, पैसे संपवले होते चौदा लाख.
ऐका ना, त्यांनी केले
आपण ही चौदा लाख रुपयाची वसुली केली आणि त्याच्यातून पैसे दिले ग्रामनिधीतून.
ग्रामनिधीतून.
आमच्या अगोदर यांनी ते पैसे खर्च केले होते यांच्या बॉडीच्या काळात.
नाही नाही नाही, ते चुकीचं आहे. आमची
चुकीचं नाही, आमच्या अगोदर खर्च होते म्हणजे तुम्ही बॉडीत होती.
हे पहा, उलटा उलटा चोर कोतवाल को डाटे,
मी सांगतो ना,
कसं
हे
मी प्रश्न
काय?
अशी अवस्था आहे आता परत.
मी प्रश्नाचं उत्तर त्यांना का देतोय?
हा, पंधरा लाख खर्च झाले का नाही तुमच्या बॉडीत?
कारण आमची बॉडी, आमची पंधरा ते वीसच्या दरम्यान ग्रामपंचायतची बॉडी पूर्णत्व झाली, म्हणजे विषय संपला.
आणि हे एक हे अठरा साली पैसे आलेले आहेत आणि एकोणीस साली यांनी पैसे खर्च केले. हे जाता जाता यांनी
त्यावेळेस त्यावेळेस ग्रामपंचायत वरती प्रशासक म्हणून
त्यांनी जर ते पैसे पंधरा लाख जिल्हा परिषदेचे खर्च केले नसते, अहो, प्रशासनाने केले किंवा
आम्ही नाही खर्च केले, प्रशासकांनी केले.
पैसे जो हो गया वो भूल
तुमच्या बॉडीने केले त्यावेळेस, असं नाही.
हो का?
गया.
हो गया.
आता काय
आता आपल्याला दीड महिन्याच्या कालखंडामध्ये तुम्हाला लहान मुलांना उर्दू शाळेत संडास आणि बाथरूम बांधायचं, तो कसं बांधायचं, त्याची प्रोव्हिजन काय करायची आणि कुठून पैसा आणायचा ते तुम्ही
सरपंच
ते तुम्ही ठरवा, तुमची
ठरवायचं.
हो
आम्हाला आजची
बॉडी ठरवा.
सरपंच, मी काय म्हणतो,
बावीस ऑगस्ट तर तुम्हाला दीड महिन्याचा कालखंड दिला आम्ही.
दीड महिन्यामध्ये हे पैसे तुम्हाला येणारच आहेत. तोपर्यंत काम चालू करा. आज तुमचे पदरचे पैसे घाला आणि ते आले का तुमच्याकडे वळून घ्या.
होईल ना, होईल ना.
असं काय ते
काहीतरी सांगावं.
सगळं होतंय,
होईल.
ते गरजेचं नाही
पैसे पैसे न येत आहे, कामं चालू होतात, पैसे आल्यानंतर फंडाची प्रोव्हिजन होते आणि त्याला पेमेंट काढलं जातं.
हा, आता इथे
सगळ्यांनी यांनी जर ठरवलं यांनी जर ठरवलं
तर उद्या चालू होईल,
आता पण चालू होईल.
उर्दू शाळेमध्ये संडास बाथरूम बांधायचं
आजच काम होईल,
आजच चालू.
तर आजही काम चालू केलं जातंय, होणार.
तिथं आलेलं आहे कॉन्ट्रॅक्टर.
पण त्यांच्या इथून इथून
आपल्याला दो.
सोनल कधी करता येईल चालू करा?
त्यांची शक्ती हवी आहे की आपल्याला खरोखर काम करायचंय लहान मुलांना.
बोला सोनल.
कारण गरजेचं आहे हो, ते गरजेचं आहे.
थांबा सोनल, काय काम कामाच्या संदर्भात कसं बोलायचं, तुझं काय म्हणणं आहे ते बोल सगळ्यांना.
पैसे येतीलच ना, ग्रँट येतेच आहे. त्याला काय? हा? तुला काम चालू केल्यानंतर चार महिने जाणारच आहे ना कामाला.
प्रशांत उपसरपंच आहेत आणि तुम्ही कुठं तुम्ही कुठपर्यंत आलात?
दोन महिने म्हणजे पैसे येतात. काही पंचायत काढ त्याला म्हणा.
स्वच्छता अभियानचे पैसे आले ना.
पंचायत.
हा या.